नमस्कार, मी वंदना रावसाहेब बर्वे, वसमत पाटील नगर येथे राहते. मी 3 महिन्यापासून ओम गार्डनमध्ये योगाला जात आहे. मला 5 वर्षापासून संधिवाताचा त्रास सुरू झाला आहे. पहिले 2 वर्ष ॲलोपॅथी गोळ्यामुळे त्रास होत नव्हता. नंतर गोळ्या सुरू असूनही बराच त्रास होऊ लागला. पूर्ण सांधे माझे दुखू लागले. मी घरी सूक्ष्म व्यायाम व प्राणायाम करत होते. माझी सून वंदना बर्वे मला म्हणायची, ताई योगाला चला. पण मी म्हणायची, मी घरीच योगा करते. मला वाटायचं माझ्या सांधेदुखीमुळे मला योगा व्हायचा नाही. नंतर मी योग दिनाच्या दिवशी एक दिवस म्हणून ओम गार्डनमध्ये योगाला आले. नंतर ओम गार्डनमधला योगा आणि घरचा योगा याच्यातला फरक मला कळाला. नंतर मी रोज यायला लागले. <clears throat> 1.5 महिन्यातच मला इतका फरक जाणवला की माझे सांधेदुखी आणि आखडणे कमी झाले. जाधव सर आरोग्याविषयी योगा शिकवताना आरोग्याविषयी इतकी माहिती देतात, विचार सकारात्मक बनतात. त्या विचारामुळे आरोग्यावरही परिणाम होतो, याचा अनुभव मला आला आहे. अरविंद जाधव सर आणि डॉक्टर कुंटे सर ओम गार्डनमध्ये निःशुल्क 17 वर्षापासून योगा घेत आहेत. याचा फायदा सर्व वसमतवासियांनी घ्यावा असं मला वाटतं. धन्यवाद.